नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
एम I D C Chunchale पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करत चाकूचा धाक दाखवून जबरीने मोबाईल हिसकावणाऱ्या तीन चोरट्यांना चोवीस तासात ठोकल्या बेड्या. Ambad M I D C Chunchale police चौकीमधील आरोपींचा सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेत असताना नमूद आरोपी हे आर पी स्वीट्स सिमेन्स कंपनीसमोर अंबड लिंक रोड, अंबड, नाशिक या ठिकाणी येणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलीस शिपाई जनार्दन लक्ष्मण ढाकणे, श्रीहरी पांडुरंग बिरादार, पोलीस शिपाई सुरेश रामू जाधव, पोलीस शिपाई किरण निवृत्ती सोनवणे, पोलीस शिपाई अर्जुन कारभारी कांदळकर यांना मिळाली. माहितीच्या आधारे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री मनोहर कारंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप रामदास पवार व पथक यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व पथक यांनी सापळा लावून खालील आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून तपास केला असता त्यांनी नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली. म्हणून त्यांना कायदेशीर बाबींची पूर्तता करून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आला आहे. अटक आरोपींची नावे: आश्रय रमेश लहाने, वयवर्ष बावीस वर्ष, गणेश विठ्ठल खंडागळे, वयवर्ष बावीस, कृष्णा बाळू कापसे, वयवर्ष वीस. वर नमूद अटक आरोपींकडून गुन्ह्यात जबरी चोरी केलेल्या मोबाईलसह गुन्ह्यात वापरलेली रिक्षा व चाकू असा एकूण ब्याऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.